संपूर्ण देशात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ठाण्यात देखील तोच उत्साह पाहायला मिळतोय. ठाण्यातील कोपरी सिद्धार्थनगर परिसरात कोपरीचा महाराजा विराजमान झालाय. गेले नऊ वर्ष कोपरीचा महाराजा मंडळाच्या वतीने बाप्पाची मनोभावे सेवा केली जाते. यंदा सामाजिक एकोप्याचा संदेश देत तसेच सामाजिक बांधिलकी जपत गणेशोत्सव साजरा केला जातोय. गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवशी बंजारा समाजाच्या वतीने महाआरती संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा समाज उपस्थित होता. कोपरीचा महाराजा मंडळाचे संस्थापक सिद्धेश अभंगे व सर्व पदाधिकाऱ्यांनी बंजारा समाजाचे विशेष आभार मानले. महाआरतीनंतर मंडळाच्या वतीने पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सलग दहा दिवस विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तर या पाककला स्पर्धेत मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. कोपरीचा महाराजा मंडळाच्या वतीने सलग दहा दिवस महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रत्येक दिवशी एक हजारापेक्षा जास्त भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून कोपरीचा महाराजाचे दर्शन घ्यावे असे आवाहन मंडळाचे संस्थापक सिद्धेश बाळासाहेब अभंगे यांनी केले आहे.
जन्मा मरणाचे वारी आली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर जय जय तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवन दोन्ही पाहता सुरनर सेनानी चारी श्रवण परंतु न बोले काही. साई विवाह कन्या पडलो प्रवाही शत्रू लागे तामस लाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर जय जय तारक संजीवनी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होते निदासा. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर जय जय तारक संजीवनी जय देवी जय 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 हरिउमा वामांगी रखुमाई सुंदर शोभा पुंडरीकाक्षा पेटी ब्रह्म आलोका धरणी मारुनाथा जय देव. तुळशी माळा गळा कंठी वरकंठी पीतांबर कस्तुरी ललाटी देव फुल वर जय त्रिनेत्री गौर हनुमंत पुढे गुरजाती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे दुर्लभा जय देव. धन्य वेणुनाद सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राणी रखुमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राई जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेरा मात्र तया मुक्ती. केशव श्री नामदेव माधव श्री नामदेव भावे ओवाळती. जय देव जय जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे वरदा. जय देव जय.
ताई, आज बंजारा समाजाला आरतीचा मान मिळालेला होता, आपल्या माध्यमातून ही आरती पार पडते, कसं वाटतंय, काय सांगाल?
अ, सगळ्यांना प्रथम माझा जय महाराष्ट्र, जय सेवालाल. अ, आम्हाला बंजारा समाजाला पुढे आणून आज आमच्या हस्ते अ, सिद्धेश साहेबांनी, अभंगे साहेबांनी आम्हाला आज हा खूप मोठा मान दिला आहे बंजारा समाजाला. आमचं खरंच खूप मोठं भाग्याचा विषय आहे आम की आम्हाला कोपरीचा महाराजा ह्याची आरती मिळाली. आणि अ, सिद्धेश साहेबांनी जे आज इकडे कोपरीमध्ये कोपरीचा महाराजा हे जे गणपती बसून आपल्याला प्रत्येक अ, जाती समाजीला भेदभाव न करता सगळ्याला एकत्र आणून किंवा त्यांचं म्हणजे असं आनंदित या ह्या आता जे स- स- क्षण आहेत या आधी कधीच कुठे नाही झाले झालेले आहेत. आणि कुठल्याही गणपतीला असे प्रत्येक अ, जाती समाजीला मान देऊन आरतीचा मान कधी मिळाला नाहीये. आम्ही तर खरंच खूप प्रसन्न आहोत आणि आनंदी आहोत. आज आम्हाला कुठल्याही सणापेक्षा एक अ, कमी वाटत नाहीये. आम्ही बंजारा समाजातनं आपले लाडके मुख्यमंत्री साहेबांचे त्यांचेही धन्यवाद करतो की आपल्याला लाडक्या बहिणीच्या योजनेचे पंधराशे रुपये पर महिन्याला मिळवून देऊन आम्हाला तोही खूप आनंद आहे. आणि समाज आज आपला आमचा समाज आज म्हणजे कोपरीमध्ये कोणाला माहिती नाहीये, बंजारा समाजही आहे, पण आम्हाला हा गेटअप आमचा समाजाचा गेटअप देऊन आमच्या हस्ते आरतीचा मान देऊन आम्हाला खरंच खूप छान वाटतंय. आमच्या पूर्ण मंडळातर्फे श्री संत सेवालाल महिला मंडळ यांची मी अध्यक्ष आहे, त्यांच्यातर्फे सगळ्यांचा शिंदे अं, सिद्धेश अभंगे साहेबांचा, आपल्या शिंदे साहेबांचा व आपल्या इथल्या सर्व नागरिकांचा व सगळ्यांचा मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जय.